आज दोन्ही राष्ट्रवादीचा मेळावा असणार आहे आणि यावरती विविध प्रतिक्रिया सध्या समोर येऊ लागलेल्या आहेत. पुढच्या वर्षीच्या एकत्रित वर्धापन दिनाचा निर्णय पवारांचा, ज्यांनी घडवलं त्यांना सोडून गेले. वर्धापन दिनी अंकुश काकडे यांनी राष्ट्रवादीवरती टीका केलेली आहे.
पवार साहेबांनी ज्यांना घडवलं पण ते निम्म्याच्या वर लोक तिकडे पाहायला मिळत आहेत, ज्यांनी घडवलं तेच तिकडे गेले.
तिकडे ते का गेलेत, कशासाठी गेलेत याची कारणं मी काय आता सांगू शकत नाहीत. पण जो सच्चा कार्यकर्ता आहे, निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्याचं पवारसाहेबांवरती प्रेम आहे, निष्ठा आहे, असा कार्यकर्ता तळागाळातला कुठेही गेलेला नाही, तो पवारसाहेबांबरोबरच आहे.
वेगळा वेगळा वर्धापन दिन सोहळा होतोय, कार्यकर्त्यांमध्ये काय वातावरण आहे सगळं?
दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली मुंबईच्या शिवाजी पार्कवरती स्थापन झालेल्या राष्ट्रवादी Congress पक्षाचा आज सव्वीसावा वर्धापन दिन साजरा होतोय. सध्या दोन मत जरी त्या ठिकाणी होत असले तर मूळ म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव स्थापन साली स्थापन झालेला राष्ट्रवादी Congress पक्ष हा पवारसाहेबांचा आहे आणि त्याचा वर्धापन दिन आज आपण पुण्यात साजरा करतोय.